हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. चला, ज्या ज्या महिलेनं आरतीचं ताट आणलेलं आहे सर्व महिलेच्या पाठीमागे जाऊन एका रांगेमध्ये आरती वाळायची आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगल मूर्ती मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पूर्वी प्रेम कृपा देवाची. सर्वांगी सुंदर उठशे दोराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नाकची पारा तुझे गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे धरिता मुकुट शोभत बरा, रुमझुमतीने पोरी चरणे घागरिया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व सुंदर वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वत्पावे सदना, संकष्टी पाळावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
योगे अठ्ठावीस विटभरी उभा, वामांगी रुक्माय दिसी शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाये बिंब उतरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळशी माळ गळा करटेवले कंठे, कासे पीतांबर तरसुर ललाटी, देव सुरवर मिटेची भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
धन्य वेणून धनुचंद्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळ गळा, राये रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबाच्या उळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
ओवाळू आरत्या कुरगंत्या येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, विद्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा गीते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जनेती ओ साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान हे करते, दर्शन या मात्र त्या हो या मुकते, केशवाची नामदेव महादेवाची नामदेव बाळे वाळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझे कैवल्य धामा. जय देव जय देव. मानव कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, मस्तीचे दर्शन भोजन खाईला.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
मेंढ्या राखीता उन्हातानात, मुख्या प्राण्यावर अपार पिता. नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
ओसावी रूपात देवदेवंत आले, मामाने त्याने सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजवता, आशीर्वाद देता प्रसन्न होता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
दीन दुबळ्याला मामा रक्षिते, निपुत्रिकाला मामा संतानला देते. कन्या रोग्याला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामांनी सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्रे समाधी घेता, सपनी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
झाले लोटांगण वंदिन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे. तुम्ही लिंगन अनेक पूजन, भावे वाळीन म्हणे नमा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही, तुम्ही हो विद्यागरम तुम्ही हो, तुम्ही हो सर्व मम देव देव. गायने वाचा मचंद्रदेव पूजात्मनाम कुशुद्धि भाव करोनि आत्मं सफल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अजितं शिवं नाम नारायण कृष्णदान वासुदेव श्रीधर माधव गोपिकावल्लभं जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळ मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू हरे देव मामा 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 हरे हरे.
बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री संत हलसीनाथ महाराज की जय. बोला बोला विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने, काशी लिंगाच्या नावाने, मरगोबाईच्या नावाने, भेंडी बावलीच्या नावाने, बादल घोड्याच्या नावाने, जनक राजाच्या नावाने, भीमा कुत्र्याच्या नावाने, करप्या कुत्र्याच्या नावाने, मूकम करते वाचालम पंगोलिकते गिरदम जगत कृपा तमसे परमानंद माधव असे अशी कृती परमात्मा बाळूमामाला आपल्या सर्वांचा परिणाम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, जय बाळूमामा.